येत्या एकोणतीस जुलै रोजी महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा यांच्या नेतृत्वात दिल्लीमध्ये महिलांचं देशभक्ती आंदोलन पार पडणार आहे. देशात महिलांवर वाढते अत्याचार, महिला आरक्षण कायद्यात ओबीसी प्रवर्गाला समाविष्ट करणं, तसंच तेहतीस टक्के महिला आरक्षण विधेयक तात्काळ लागू करावं, तसेच लाडकी बहीण योजना ही सरकारची कशी फसवेगिरी आहे, अशा अनेक मुद्द्यांवर महाराष्ट्र प्रदेशच्या महिला अध्यक्षा संध्या सव्वालाखे यांनी सरकारवर टीका करत या महिला काँग्रेसच्या देशव्यापी आंदोलनाबद्दल माहिती दिली आहे.
कारण भाजपचे लोक जे आहेत त्यांना महिलांची फार भीती वाटते, त्याच्यामुळे त्यांना जर आंदोलनाची भूमिका कळली तर मात्र आम्हाला घरीच घेरून ठेवतील. त्याच्यामुळे आंदोलन त्या ठिकाणी गेल्यावरच कळेल की आम्हाला बघा, आम्हाला भीती नाही आहे, आम्हाला जे काय होईल ते होईल, आम्हाला त्यांनी जेलमध्ये टाकलं तरी चालेल, परंतु मात्र आता महिलांवर जे अत्याचार आणि अन्याय त्यांनी सुरू केलेला आहे ते थांबवण्यासाठी महाराष्ट्रातली नाही देशातली महिला काँग्रेस आता रस्त्यावरच उतरेल.
महाराष्ट्र शासन तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एवढं राबवते आणि तुम्ही सांगतात की अत्याचार होतात त्या महिलांवर, तुम्ही त्याच्यामध्ये काय?
सांगते ना, लाडकी बहीण योजना जी सुरू केली, मी आत्ताच सांगितलं की जवळपास बारा कोटी लोक, त्यामध्ये सहा कोटी महिला, त्यामध्ये तीन कोटी महिला पात्र होतील आणि तीन कोटी महिलांना पंधराशे रुपये महिना तुम्ही देता म्हणजे चार हजार पाचशे कोटी रुपये तुम्ही जेव्हा देता आहात तर त्याचं महिलाच्या बजेटमध्ये तुम्ही नियोजन केलं होतं का? आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगावं, बजेटच्या आधीच त्यांनी ही योजना केली तर मग त्याची तरतूद बजेटमध्ये व्हायला पाहिजे. मग त्या बजेटमध्ये तरतूद केली का? मुख्यमंत्र्यांना मला विचारायचं आहे की जर तुम्ही पंधराशे रुपये महिना देता आहे, चार हजार पाचशे कोटी रुपये तुम्ही महिलांना देता आहात, त्याचा अर्थ काय? बजेटमध्ये त्याचं नियोजन पाहिजे की नाही? तुम्ही जर महिलांच्या बजेटमध्ये त्याचा कुठेही उल्लेख करत नाही मग ती योजना काय फक्त फोल ठरवासाठी केलेली आहे का तुम्ही? कारण दोन महिन्यांनी दोन महिन्याची मुदत त्यांनी दिलेली आहे, दोन महिन्यांनी इलेक्शन लागू होईल, इलेक्शन लागू झाल्यानंतर तशी ते सत्तेत येणार नाहीये, तर महिला त्यांना मतदान करणार नाही. लाडकी बहीण योजना काय अजून कुठली योजना काढली तरी महिलांना माहिती आहे की इलेक्शन तोंडावर आल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे. जसं आरक्षणाचा मुद्दा सांगते की तेहतीस पर्सेंट आरक्षण जे आहे ते लोकसभेचं इलेक्शन पाहून दिलं गेलं होतं आणि त्या ते दिल्यानंतर सुद्धा महिलांनी त्यांना मतदान केलं का? कारण महिलांना माहिती आहे हे खोटं बोलतात. देशामध्ये हाहाकार माजलेला आहे आणि देशातली प्रत्येक महिला भाजपाच्या विरोधात भूमिका घेऊन आहे.
Maharashtra News twenty फोरसाठी अनिश बाबर, नवी मुंबई.